जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया 9 एप्रिल मंगळवार लासलगाव, सोलापूर, पुणे आणि चेन्नई येथील आजचे कांदा मार्केट काय मार्केटमधले भाव निघाले आहे, सविस्तर पाहूया आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. बाजार समिती लासलगाव विंचूर, दिनांक 9 एप्रिल मंगळवार. एकूण कांदा आवक 563 गाडी. कमीत कमी दर आहे 600, सर्वसाधारण दर भेटला आहे 1350 आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 1512. बाजार समिती चेन्नई, दिनांक 9 एप्रिल मंगळवार. एकूण कांदा आवक 50 गाडी. कमीत कमी दर आहे 400, सर्वसाधारण दर आहे 800 आणि जास्तीत जास्त दर आहे 1050. बाजार समिती सोलापूर, दिनांक 9 एप्रिल मंगळवार. एकूण कांदा आवक 22,585 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 200, सर्वसाधारण दर भेटला आहे 1100 आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 2000. बाजार समिती पुणे, दिनांक 9 एप्रिल मंगळवार. एकूण कांदा आवक 11,750 लोकल कांदा. कमीत कमी दर 500, सर्वसाधारण दर 1000 आणि जास्तीत जास्त दर 1500.